इलेक्शन आल्यानंतर हार जीत होत असते. एक निवडून येत असतो, एक निवडणूक हरत असतो. पण तुम्हाला या मावळामध्ये एक आगळा वेगळा प्रकार त्या माध्यमातून अनुभवलेला आहे. मी बोलण्यापेक्षा मतदार बंधू भगिनी आणि महाराष्ट्र सुद्धा बोलतोय. काही गोष्टी अशा असतात की दोन्ही बाजूने ढुमकं वाजवल्या जातात. काही संस्कार असे असतात की स्वीकारून पुढे जाण्याचा मार्ग निघत असतो आणि तोच मार्ग नेमका आपल्या सगळ्या माध्यमातून करायचा. म्हणून हा मानस आपल्या मावळ तालुक्याच्या संस्कृतीला जतन करत असताना हा आपण केला पाहिजे. म्हणूनच हा आभार दौऱ्याच्या निमित्तानं खरं तर मी आपल्या समोर उपस्थित. अनेक गोष्टी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेली सल किंवा आपल्या भावना आपण सगळ्या मंडळींनी केलेल्या आहेत. मलाही कार्यकर्त्यांच्या पूर्ण भावना कल्पना आहे. कार्यकर्ता बोलत नसला तरी त्याच्या मनामध्ये काय चाललंय, भविष्य कसं राहणार, काय राहणार, माझ्या गावाचं काय होणार, मग माझ्या पंचायत समितीमध्ये विकास होईल का, जिल्हा परिषदेमध्ये विकास होईल का, येणाऱ्या सोसायटीच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळेल का, आणि सर्वसामान्य माणसाला लाभ. खरं तर सगळ्यात मोठी खंत आपल्या मुलांना नोकरी मिळेल का, आमच्या महिला भगिनी सक्षमतेने पायावर उभ्या राहतील का, खरा तर हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या पुढे आहे. जी जवळची मंडळी आहे ज्यांनी खरं तर आटोकाट आपलं काम केलंय आणि त्या कामाच्या पावतीमध्ये एवढंच की आमचा परपंच उभा राहिला पाहिजे. खरं तर त्या गोष्टीचा मागावा घेत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेन, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मला माहिती आहे अनेक ग्रामपंचायती झालेल्या आहेत, ग्रामपंचायती आता तोंडावर येतील, पण जी कामं चालली असतील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ती जर चांगली चालली असेल तर निश्चित त्याचं स्वागत आपण सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे.
पण ज्याचे कामं चालली असेल ती पंचायत समितीच्या माध्यमातून असू द्या, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असू द्या, किंवा आमदारकी असू द्या, नाहीतर खासदारकीच्या फंडातून असू द्या, कोणी कोणाच्या घरचा हा विषय नाहीये, पण तो सरकारच्या माध्यमातून जे काम चाललंय ते आपल्या गावामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल, त्या कामाची खरं तर तुम्ही सगळी तपासणी केली पाहिजे, त्या कामाची माहिती घेतली पाहिजे, त्या काम व्यवस्थित होतंय की नाही त्याची सुद्धा दखल आपल्या सगळ्या मंडळींनी घेतली पाहिजे. आपण का बोलावं, कशासाठी बोलावं, वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेतच सावध राहणं खूप गरजेचं आहे. आणि हीच गोष्ट 2019 ते 2024 मध्ये झाली नाही. त्यावेळेस आम्ही एका पक्षामध्ये असेल किंवा आम्ही बरोबर असेल, आम्ही दुर्लक्ष केलं. बाळा भाऊ, तुम्ही 2.5 वर्ष खूप चांगल्या पद्धतीमध्ये गणेशजी तुम्ही त्या कामांमध्ये लक्ष घालत होता, पण ज्या वेळेस अशी घटना घडली त्या 2.5 वर्षानंतर तुम्ही सुद्धा गप्प बसलो, आम्ही सुद्धा गप्प बसलो. पण जो उठाव व्हायला पाहिजे होता, तुम्ही इलेक्शन मध्ये अनेक कार्यकर्ते जलजीवनच्या संदर्भामध्ये बोलले, काही मंडळींनी तर सरपंच असेल, तिथला कार्यकर्ता असेल, रस्ताच हरवला म्हणून असेल, अशा सगळ्या घटना घडल्या. इस्टिमेटच्या माध्यमातून आपण सगळा विषय आपण सगळ्या मंडळींनी घेतला, मग ती कोणताही विषय असेल पण तो कार्यकर्ता खूप उशिरा झाल्यानंतर जागा होऊन बोलत होता, त्याचा आवाज उठला नाही. बाळाभाऊ, 2019 मध्ये ती चूक तुमच्या कालखंडामध्ये केली. खरं तर तुम्ही त्यावेळेस ॲडव्हर्टाईज केली असती ना तर तुम्हाला ते दिवस आले नसते आणि या मावळ तालुक्याला खरं तर तो दिवसही उगवला नसता. मग याच्यातून काय घ्यायचंय? लाली पावडर लावणाऱ्यांना खूप महत्व आहे, ॲडव्हर्टाईज करणाऱ्यांना खूप महत्व आहे. मग तुम्हाला आजही सांगतो, तुम्ही काम करत असताना जे कोणाला काम केलं असेल, जे कोणत्या गावामध्ये काम केलं असेल, खरं तर ते आपण त्या लोकांना 10 वेळा 4 वेळा आठवण करून देण्याची गरज असते. त्या व्यासपीठावर सर्व मंडळी बसलेली आहे, त्या व्यासपीठावर सगळ्या मंडळींना मी सांगू इच्छितो, आपली ती संस्कृती नाही पण लोकांनी स्वीकारलेली आहे.
लोक स्वीकारतात. मी तर आम्हाला आमच्या सगळ्या मंडळींना सांगतो, तुम्ही जर टिकली जरी दिली ना, तिचा 10 वेळा गवगवा करा. मी का सांगतोय एखादं काम, कारण की इतकी मोठ्या प्रमाणामध्ये सगळी मंडळी जिथं उभी असतात. बाबूरावजी, तुम्ही जर 400-500 कोटीचा निधी जर तुमच्या गावामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये करताय आणि तिथे गवगवा करत नसेल आणि एखादं काम जरी 2 रुपयाचं असेल तर त्याची एवढी दौंडी होती की काय सांगू. तुम्ही काय डॉक्टर ऍडजस्ट करत नाही तेही मला माहिती, पण या मावळ तालुक्यामध्ये ज्या खराब संस्कृती आहेत त्या संस्कृतीला आळा घालायचा असेल तर तुम्ही आम्ही सगळे मंडळी संवाद साधायचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. एखादं काम असेल, मला माहिती आहे या व्यासपीठावर सगळ्या मंडळींना ना तुम्हाला फोन करावा लागेल, बोलावा लागेल, तुमच्या गावामध्ये बोलायला लागेल, चौकामध्ये बोलावं लागेल, चावडीवर बोलायला लागेल. हे काम आहे. मी तर एवढंही सांगेन, या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून पाठपुरावा करून द्यायचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता करू शकतो. हे जर होत असताना एवढंही लक्षात ठेवा, तुमची ताकद खूप मोठी आहे. आपण ताकद ओळखायला खूप कमी पडतो. एखादं काम असं असतं की आमच्याकडून पण होणार नाही, पण एका साध्या कार्यकर्त्याकडून झाल्याशिवाय राहत नाही, हेही मी माझ्या अनुभवामधून सांगतो. मी हे का सांगायचंय, आपण इलेक्शन आले की मतदार यादी बघतो की गावात फिरतो किंवा भावकीमध्ये जातो, असं काही करू नका. तुमच्या विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे. मग माझ्या गावामध्ये मला काय केलं पाहिजे त्याचा पाठपुरावा तुम्ही करायचा आहे. मग त्याचा आराखडा पाहिजे. मग सगळ्यात मोठी मोठी कोणती गोष्ट आहे की आमच्या तरुण मुलांना नोकरीच्या संदर्भामध्ये असेल, मग शिक्षणाला वाव मिळतोय का, आमची मुलं शिक्षण घेतात का, इथून सुरुवात करा. जी ग्रॅज्युएशन झाली असेल तर ग्रॅज्युएशनच्या माध्यमातून असेल किंवा IT असेल, इंजिनियर असेल, BCS असेल, या सगळी मंडळी मग ती ऍडमिशनच्या संदर्भामध्ये असेल, तुम्ही प्रयत्न करा. मला माहिती आहे इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या इथं खूप आहे. आमच्यासारख्या या सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींनी जरी त्यांना साथ घातली किंवा एखादा फोन केला तर कोणाच्या नाही कोणाच्यामुळे तरी आपल्या मुलाची लॉटरी लागू शकते. डोनेशनच्या माध्यमातून कमी करण्यामध्ये येईल, पण तुम्हाला ऍडमिशन याच पंचकृषीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण बोलल्याशिवाय तुम्हाला काही गोष्ट घडणार नाही. एज्युकेशनचा विषय असेल, त्यानंतर येतो नोकरीचा विषय. नोकरीच्या विषयामध्ये जर लागली तर खूपच चांगलं आहे, पण अनेक कंपन्या अशा असतात की काम करण्याचं ध्येय आपण सगळ्या मंडळींमध्ये पाहिजे.
योगायोग असेल, आता नूतन प्रसारण महामंडळाने बाळाभाऊंनी तेच उल्लेख केला आहे. 120 कंपन्यांनी करार केलेला आहे. पण तुमचा बायोडाटा तुमच्या पैसे आणि तुमच्या गावात नसेल, तुमच्या मुलाचा आणि मुलीचा, तर तुमचं काम होणार नाही. आयत्या वेळेस बायोडाटा 10 ठिकाणी द्या, तो 10 ठिकाणी वरनं एकदा तरी कुठंतरी आपली समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा काम करायला पाहिजे. मग मतदार यादीमध्ये काय केलं पाहिजे? मला माहिती आहे, येणाऱ्या ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याला सामोरे जायचंय. सामोरे जात असताना आमची तर इलेक्शन संपलेली आहे. कार्यकर्त्यांमधून नेता घडतो आणि नेत्यांची इलेक्शन झालेली आहे. ही खासदारकी असते, आमदारकी असते, ही झालेली आहे. आता कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांना नेता व्हायचंय. मग त्यासाठी खरं तर सरपंचापासून सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करण्यासाठी आपण आपल्या त्या मतदार यादीवर काम केलं पाहिजे. म्हणजे दुबार नाव आहे, ही दुबार नावं असतील किंवा संशयाच्या भोवऱ्यामध्ये असणारी ही नावं असतील, त्या बीएलओच्या माध्यमातून तो फॉर्म भरून तुम्ही सगळ्या मंडळींनी करायचे. आपल्या घरातील मंडळी जी कोण असतील त्या मंडळींचं नाव लागलंय की नाही गावामध्ये रजिस्टर करा. प्रत्येक मतदारसंघामध्ये ते एक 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 मतदान केंद्रामध्ये ते सगळं करा आणि कामाला लागा. मग आपण सगळी मंडळी बघूया आपला उमेदवार कसा हरतोय, कसा. या सगळ्या गोष्टी जर झाल्या ना तर मी तुम्हाला सांगतो की आपल्याला पराजय होणार नाही, आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक कामं झाली, पंचायत समितीच्या माध्यमातून कामं झाली आणि ग्रामपंचायत. मी तर एवढंच सांगेल, ज्यांच्या ज्यांच्या ग्रामपंचायती आहे ना त्यांनी पुढंच भीक मागू नका, कारण की तुम्हाला इतके अधिकार आणि इतके फंड आहेत, एखाद्या आमदाराला सुद्धा राजवेल इतके फंड तुम्हाला अधिकार आहेत. बरोबर आहे ना? मग जर तुम्हाला 1-1 कोटी रुपये भेटणार आहे तर गावात काय कामं करायची? 1-1 कोटीचेच करायची. सरकारी योजना सुद्धा एवढ्या आहेत मोठ्या प्रमाणात, त्या योजना तुम्हाला राबवायच्या आहेत, त्या घरापर्यंत पोहोचवायच्या. खरं तर तेच काम आहे. संघटित व्हा, संघर्ष करायला शिका आणि आपली मुलं शिकवा. हा संदेश खरा त्या माध्यमातून होणार असेल तर आपला कार्यकर्ता घडणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी तर तुम्हाला आजही आश्वासन देतो, मला काही नाही, मला फक्त माझा कार्यकर्ता घडला पाहिजे. आणि कार्यकर्ता घडत असताना खरं तर त्याला न्याय द्यायचं काम आमच्या माध्यमातून झालं असेल, आमच्याकडून दुर्लक्षित झालं असेल एखादी गोष्ट, पण ती दुर्लक्षित, एका हाताने टाळी वाजली नाही, दोन हाताने टाळी वाजते. तुम्ही त्यामध्ये पाठपुरावा कमी करण्यामध्ये कमी पडला असाल हे जाहीर मी सांगतो. पण एखादा पाठपुरावा जर तुम्ही मी सगळ्या मंडळीकडे केला, सगळ्या मंडळीकडे लाज वाटू नका. कोणाला फोन, तात्याला फोन करायचा का, सभापतीला करायचा का, बबन भाऊला करायचंय का, का कोणाला करायचंय? मी हे का सांगतोय, ज्या वेळेस तुमच्या प्रश्नांचा उठाव होईल ना त्यावेळेस तुमचे प्रश्न सुटल्या जातील. अशी जगामध्ये कोणतीही गोष्ट नाही की डायलॉग झाल्याशिवाय त्या डायलॉगच्या माध्यमातून सुटण्यासारखी अशक्य कोणतीच नाही. नेपोलियनने सांगितलेले आहे, माझ्या डिक्शनरीमध्ये इम्पॉसिबल शब्द नाही. मग या जगामध्ये आपण जर जिवंत आहोत तर मग इम्पॉसिबल गोष्ट, अशक्य गोष्ट कोणतीच नाही. आपण कोणतीही गोष्ट यशस्वीमध्ये, मी तर एवढाच सल्ला देईन की तुम्हाला एका गोष्टीचं चांगलं भान राहिलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही आम्हाला त्रास देणार आहे, त्रास म्हणजे कोणत्या तुमच्या कामाचा त्रास देणार आहे, तुमची किलबिल आम्हाला स्वस्त बसून देणार नाही. नाही, आम्ही काही तुमच्यापाशी येणार नाही, आम्ही म्हणणार नाही, तुमची डोकी खाजवणार नाही, काय रे काम आहे, खाजून अवधान आणणार नाही या व्यासपीठावरची. ते म्हणतील, बरं आहे, शांत आहे कार्यकर्ता, जाऊ दे, त्याच्या गावामध्ये गेलो तर चहा भेटतोय. पण तुमच्या कामाची किलबिल तुम्ही खरं तर आम्हाला आहे ना जागावर स्वस्त बसून न दिल्यानंतर आम्ही सुद्धा तितकेच पडणार आहे. इथला एकही नेता येऊन म्हणणार नाही, अरे बाबा तुझी चूल कशी चालते, तुझ्या मुलाचं कसं काय, तुझं काय, तुझ्या गावाचं काय, कशाला खाजून अवधान आणणार, काहीच नाही आणणार. तो म्हणत बरं आहे बाबा, गाव शांत राहतंय ना, आम्हाला काही सांगत नाही ना, बरं आहे, मग मी जरा स्वस्त झोपतोय. तुम्ही आमची झोप उडवली पाहिजे. ती कामाच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या विषयाच्या माध्यमातून असेल किंवा विकासाच्या माध्यमातून असेल, आपल्या परपंचासाठी सुद्धा असेल, तर या गोष्टीचं खरं तर काम केलं तर आपण यशस्वी पद्धतीत आपला हा मावळ सुसंस्कृत झाल्याशिवाय राहणार नाही, हेच सांगण्यासाठी कार्यकर्त्यांना आता मी 24 तास मोकळा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही सकाळी सकाळी फोन करा, मी सकाळी असतो जागा, काळजी करू नका. हा, मी हे खरं तर आपल्यासाठी. आणि 402 बूथ आहे. सभापती, आपल्या ह्याच्यात किती बूथ आहे? नाही, तुमच्या जिल्हा परिषद गणामध्ये वडगावची सोडून द्या भावे, किती वडगावची? 3.
वडगाव शहराचे 22 हा सगळे धरून 22 वडगाव शहराची वजा करा, ते वडगाव शहर आपण काढू. मग बाकीचे जर 54 मधून 36 बुथाचा आढावा मी घेणार आहे, कारण की आपण सगळ्या मंडळींनी येणाऱ्या ह्या जानेवारीपर्यंत दुबार मत उडवायची, आपली मतदार नावं लावून घ्यायची. जिथं जिथं बीएलओ असेल, जिथं जिथं तहसीलदार कचेरीचा विषय असेल, आपण सगळ्या मंडळी आणि जी नावं तुम्हाला संशयास्पद असतील त्यांना काढून टाका, त्यांचे फॉर्म भरा आणि खरंच गावात आहेत की नाही त्याची सुद्धा आपण सगळ्या मंडळींनी त्या पद्धतीने काम करा. कारण की येणाऱ्या पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद येणाऱ्या घटकामध्ये लागणार आहे, हेच मी तुम्हाला सांगतोय. आपलं ध्येय ते आपण त्या जिंकल्या तर निश्चितपणे आपण या मावळ तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या देवाला सुद्धा खासदाराला आमदाराला फंड द्यावा लागेल. आणि आता काय घाबरू नका, बाळाभाऊ आहे. तिथं जर ते खात्याचं जर कोणाचं काम असेल ना, जी भीती तुमच्यामध्ये ना, गृह खातं हे सगळं ढकलून दिलेले, काळजी करू नका. सगळ्यात मोठी खंत तुमची तीच आहे, बाकी काय नाही. तलाठी तहसीलदार आहे, तात्या गावामध्ये आहे हा. आणि आम्ही बसणार आहे गुरुवार आणि सोमवार तिथं आपण करणार आहे ऑफिसमध्ये बसणार आहे. आणि जी नेते कमीत कमी 4 जण जर नाही आले ना त्यांना मी बघणार आहे. तुम्ही काय मी स्वतःच असेल तिथं गुरुवार आणि सोमवार मी स्वतः बसणार आहे. हा, सकाळी सकाळी तुम्ही त्यांना मी फोन करील, बाबा या रे बाबा, पण 4 जणांनी आजारी कुणीही लावा, पण ती लावा तिथं थांबा. कारण की ज्यांना खरंच आहे ना ना आपापले सगळे काम करायचे ना, लोकांपुढे जायचंय ना, मग त्यांनी तिथं बसलं पाहिजे लोकांना. कारण की आपण लोकांना ना शाश्वत शब्द दिले आहेत. त्यांच्या गरजा काही एवढ्या कमी असतात, तिथे काय पैसे वाटायचे नाही, काय कोणाला पैसे द्यायचे नाही, कोणाचा प्रपंच चालवायचा नाही, काय नाही. तिथं फक्त तहसीलदारामध्ये ते असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये असेल तुमचा कोणता काहीतरी काही नाही काहीतरी असतातच ना. मग माझं नावच नाही लावलं, काहीच नाही लावलं, ह्यासाठी असेल किंवा कामाचा विषय असेल, बोलल्या चालल्याने सगळ्या तुम्हाला त्या संधी उपलब्ध करून देणार आहे. किंवा आम्ही कार्यकर्त्याला असं काय वाऱ्यावर सोडलं असे आम्ही सगळ्या मंडळी की जे आपलं नव्हतं ते आता आपण करणार आहे. ज्या चुका झाल्या त्या झाल्या, गेले गेले ते दिवस. मगाशी म्हटलं तो आता भविष्य काळ बघायचा आहे. भविष्य काळामध्ये ते आपण सगळ्या मंडळींनी काम करावं. खरं तर येणाऱ्या सगळ्या मंडळींना शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आपण आपल्या गावामध्ये आजपासूनच काम चालू करावं ही विनंती करतो आणि थांबतो.